का हो, किती उशिराने उशिराने फोन करता? मला माहेरी येऊन आज 10 दिवस झाले, तुम्ही फक्त मला 9च वेळेस फोन केले. मला लय राग आला तुमचावाला. जा, मला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. नाही बोलणार, नाही बोलणार मी. काही पण करा, पण मी नाही बोलणार. मग सॉरी बोला, सॉरी बोला. हां, 22 वेळेस सॉरी बोला, 22 वेळेस बोला. हां, मी मोजते, मी मोजते. चिटिंग नको, 22 वेळेस बोलायचं. हां हां, मग हां, नाही मला पण तरी माझा राग जाणारच ना. मला रिचार्ज करून द्या, रिचार्ज करून द्या. हां, फोन, हां हां, करा, रिचार्ज करा. फोन कट नका करू, रिचार्ज करा मला. हां, नाही, मला राग आला आहे. त्या दिवशी तुम्ही काय बोलले होते? आई मला ओरडत होती ना, मग आई काय बोलली की इथं ड्रेस वापरायचे नाही. तुम्ही आईला का नाही ओरडले? मला राग आला आहे आता. सॉरी बोला, सॉरी बोला, अजून 22 वेळेस सॉरी बोला, बोला.